नमस्कार मंडळी, मी पल्लवी आणि आज आपण बनवणार आहोत एकदम मसालेदार, चविष्ट आणि पौष्टिक अशी काळा चण्या मसाल्याची रेसिपी. ही रेसिपी इतकी झणझणीत आहे की पोळी, भाकरी किंवा भात कुठल्याही जोडीला झकास लागते. साहित्यसुद्धा खूप कमी आहे, साधं आहे, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 वाटी काळे चणे घेतलेले आहेत. ते रात्रभर किंवा 4 ते 5 तास भिजवून घ्यायचे आहेत. काळे चणे चांगले भिजले गेले पाहिजेत. आता हे सगळे चणे आपण कुकरमध्ये काढून घेऊया. कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता एक मोठा ग्लास पाणी घालून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 तमालपत्र आणि काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये 1 वेलची, 3 लवंग, 3 काळी मिरी घालून आपल्याला हे 3 ते 4 शिट्ट्या करून छान उकडून घ्यायचं आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार एक लहान आकाराचा बटाटासुद्धा तुम्ही घालू शकता. बटाट्याने छान दाटसर भाजी होते. 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आता मी थंड करून घेणार आहे. आता एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं गेलं की त्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे चांगले बारीक चिरून घालायचे आहे. आता कांदा आपल्याला गुलाबीसर रंगावरती इथे चांगला परतून घ्यायचा. एकीकडे कांदा परतला जातोय तोपर्यंत आपण एक वाटण करूया. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये लसूण घालायचा, आलं घालायचं 1 इंच. त्यामध्येच आपण कोथिंबीरसुद्धा घालूया. कोथिंबीरीच्या काड्या घातल्याने खूप छान चव येते. आणि यामध्ये 1 चमचा आपल्याला उकडलेले चणे घालायचे आहेत. एक मोठा चमचा लाल तिखटसुद्धा घालून घेतलेला आहे. याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे बघा, कांदा गुलाबीसर रंगावरती चांगला परतला गेलेला आहे. यामध्ये हे जे वाटण करून घेतलेलं आहे ते सगळं वाटण इथे घालून घेऊया. आता हे वाटण घालून आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 ते 2 टोमॅटोची प्युरी घालून घेऊया. टोमॅटो चांगले मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन शिजले जातात आणि परतलेसुद्धा जातात. आता सगळं एकदम चांगलं परतून घेऊया. यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिट याला शिजवून घेऊया. मधून मधून झाकण काढून आपल्याला हे तळापासून हलवायचं आहे, म्हणजे वाटण चांगलं परतलंसुद्धा जाईल आणि कढईला खाली चिकटलं जाणार नाही.
तर हे बघा, अशा पद्धतीने वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. यामध्ये आता आपण सुके मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालायची आहे. यामध्ये 1 मोठा चमचा धनेपूड घालून घेतले आहे. घरगुती जो काळा मसाला असतो तो घालायचा थोडासा, अगदी थोडासा गरम मसाला घालून घेऊया. हे सगळे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी किंवा जास्त घातले तरीही चालेल. मी थोडीशी ही रेसिपी झणझणीत केलेली आहे. आता हे सगळं छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये जे उकडलेले काळे चणे आहेत ते सगळे घालून घेऊया. काळे चणे घालून घेतल्यानंतर सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. बटाटा घातल्यामुळे भाजी छान मिळून येते. तर हे बघा, छान दाटसर अशी ग्रेव्ही झालेली आहे. भातासोबत खायचं आहे त्यामुळे मी ते थोडंसं अजून गरम पाणी घालून घेते. पाणी घालताना आवश्यकतेनुसार घालू शकता, पण गरमच घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव छान कायम तशीच राहते. आता थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे अजून, आणि याला आता आपल्याला 4 ते 5 मिनिट चांगलं उकळून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान एकजीव झालेले आहेत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशा पद्धतीने आपला झटपट असा काळा चना मसाला तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अशाच पद्धतीच्या मस्त नवनवीन आणि झणझणीत रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.